नमस्कार शेतकरी बंधू, मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलो आहे दीपक पाटील आणि मी आलो आहे आज नागमठाण.
नमस्कार.
तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव बद्रीनाथ शिशराव दुशी. आमचा गट नंबर एकशे पासष्ट आहे जातेगाव शिवारामध्ये.
तर आपण जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल खत वापरलेलं आहे.
वापरलेले.
तर कांद्यावर चालू वर्षी भरपूर प्रमाणात रोग आहे आणि कांद्याचे आजही तुम्ही जर बघितले तर कांद्याची पात एकदम चांगली आहे आणि कांदे पंचेचाळीस दिवसाचे झालेले आहेत.
पंचेचाळीस दिवस झालेले.
तर जवळजवळ किती एकर कांदे लावले तुम्ही?
दोन एकर कांदे.
तर क्षेत्र कि दोन एकर कांदे आहेत.
दोन एकर क्षेत्र आहे.
तर आता हे या साईडला पण हे कांदे आहेत. तर बघू शकता हे कांद्याला जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरल्यानंतर कांद्याला चांगले रिपोर्ट आलेले आहेत आणि कांद्याच्या माना बनत आहेत. तर कांद्याची जर पांढरी रूट जर बघितली तर तुम्हाला आता एक कांदा उपसून दाखवतोय मी. हे बघू शकता तुम्ही, ही जी पांढरी मुळ्याची जी संख्या आहे एकदम पांढरी रूट जबरदस्त आहे आणि पंजा पण बनतोय कांद्याचा. तर हे जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरलेलं आहे यांनी. तर इतर शेतकरी बांधवांनी पण एकदा अवश्य वापरून बघा. तुम्ही काय प्रतिक्रिया देऊ शकता बद्री भाऊ?
यामध्ये जो रिझल्ट पाहिजे दीड महिन्याच्या मानाने आम्हाला खूप काही चांगला आहे असं आम्हाला असं पहिलंच प्रथम समा समाधान याच्यामध्ये. आमची परिस्थिती कशी बा की कांद्या कांद्याच्या वातावरणानुसार, हवामानाच्या वातावरणानुसार हा कांदा खूप काही चांगला आहे या दीड महिन्यापर्यंत.
म्हणजे या बरोबरीचे कांदे लोकांचे टेकून गेलेले आहेत जवळजवळ जर बघितले तर.
टिकून गेलेले, कोणाचे थ्रिप्स पडले, कोणावर रोग रोगप्रतिकार शक्ती जास्त आहे रोग आहे कांद्यावरती.
आणि आजही कांद्याची जर ही जर क्वालिटी जर बघितली, हे जे कांद्याची मान बनते आणि कांद्याला पांढऱ्या मुळ्यांची जी संख्या आहे भरपूर प्रमाणात आहे. तर इतर शेतकरी बांधवांनी आता तुम्ही आपण प्रवीण भाऊचा प्लॉट होता मागच्या वर्षी सोडूनच दिला होता, ते रोटर मारायला तयार होते, तर त्यांचे चार एकर कांदे आपण चांगले आणून दिले बरं का.
हो,
खत टाकल्यानंतर कांदे कसे उठले होते त्यांचे
खूप चांगले कांदे उठले. एक आठ दहा दिवसात त्यांना फरक जाणून आलता.
आणि कांद्याचं उत्पादन पण निघालं त्यांना.
हो, कांद्याचं उत्पादन निघालं.
आता तुम्ही चालू वर्षी किती एकरासाठी खत घेतलंय आपलं?
आता चालू वर्षासाठी आम्ही या या दोन प्लॉटला घेतलं, दोन एकराला घेतलं, दोन एकराच्या प्लॉटला कांद्याला घेतलं आणि आणखीन मक्याला बी टाकलेला. समोर मकाचा प्लॉट आहे, या मकाला बी टाकलेलं आहे मका स्पेशल म्हणून.
हां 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 मक्का पण त्यांचा हिवाळी मक्का आहे.
आता तिकडं आमचा एक ऊसाचा प्लॉट तयार होऊ राहिला. आम्ही त्या ऊस ऊसात कांदे नाही, पण त्या ऊसाला सुद्धा आम्ही हाच बेसल डोस टाकलेला आहे Jay Kisan Green India टेक्नॉलॉजीचा.
तर ऊसात कांदे म्हणजे आता जे खत घेऊन आलेले ते ऊसासाठी लागतं तुम्हाला.
आणि ते ऊसासाठी जे सध्या आता जे घेतलेलं आहे ते पुढच्या म्हणजे स्टॉक म्हणून घेऊन ठेवलेलं आहे आम्ही, कारण की ते एक काळाची गरज आहे.
हां हां या भागात कांद्याची गाडीला म्हणजे आपली खताची गाडी लेट येते त्याच्यामुळे.
गाडी थोडा गाडीचा प्रॉब्लेम मागं पुढं वगैरे वगैरे या हिशोबानं आम्ही एक अगोदर एक जास्तीचा डोस घेऊन ठेवलेला आहे.
पण खताचे रिपोर्ट कसे वाटतंय तुम्हाला?
ख खताचे रिपोर्ट या कांद्यावरूनच बघतात का तुम्ही? कांदाच म्हणजे आमच्या लक्षात आलं की दीड महिन्याचा कांदा आहे हा, म्हणजे या कांद्याच्या कांद्यावरूनच कळतं बा दीड महिन्यात काय बदल झाला या कांद्यामुळे आणि कशामुळे झाला.
हां, एकदम बदल जबरदस्त झालेला आहे. पांढऱ्या मुळ्या पहा ना तुम्ही.
आणि त्याला पांढऱ्या मुळ्याचं प्रमाण भरपूर आहे आणि जिथे जिथे जास्त पातळ पातळ कांदा आहे तिथे आणखीन जास्त मोठमोठ्या मुळे आहे. म्हणजे असा या कांद्याचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे.
चालेल, धन्यवाद बद्री भाऊ. असंच तुम्ही जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरा आणि इतर शेतकरी बांधवांना पण सांगा. धन्यवाद.
धन्यवाद.